महाराष्ट्र शासन कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अंतर्गत क्षेत्रीय किसान गोष्टी बाबी अंतर्गत आले पीक लागवड तंत्रज्ञान, प्रक्रिया उद्योग व भविष्यातील संधी याविषयी प्रशिक्षण माननीय श्रीयुत विवेक कुंभार साहेब, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी तथा प्रकल्प संचालक आत्मा सांगली यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये घेण्यात आले. यावेळी माननीय श्रीयुत प्रकाश कुंभार उपविभागीय कृषी अधिकारी विटा, माननीय बुकेश्वर गोडगे तालुका कृषी अधिकारी कडेगाव, माननीय श्रीयुत राहुल बिरनाले कृषी अधिकारी पंचायत समिती कडेगाव इत्यादी उपस्थित होते. यावेळी माननीय श्रीयुत शांतिकुमार पाटील कृषी शास्त्रज्ञ यांनी आले पीक लागवडबद्दल मार्गदर्शन केले. तसेच आले पिकात भरघोस उत्पादन घेणार प्रगतशील शेतकरी श्रीयुत सचिन कदम हिंगणगाव बुद्रुक यांनीही मार्गदर्शन केले. यावेळी मंडल कृषी अधिकारी सर्व, कृषी सहाय्यक सर्व, कुमारी देवयानी मोहिते तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक कडेगाव, तालुक्यातील आले उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तसेच तालुक्यामध्ये बीज प्रक्रिया रथाचे उद्घाटन उपविभागीय अधिकारी श्री रणजित भोसले यांच्या हस्ते झाले. या रथाचे आयोजन तालुका कृषी कार्यालयाकडून केले असून भारतीय कृषी पीक विमा कंपनीचे तालुका प्रतिनिधी श्री अविनाश भोसले यांनी पीक विमा भरण्यासाठी शेतकऱ्यांना आवाहन केले असून पीक विमा भरण्याची अंतिम दिनांक पंधरा जुलै आहे. यामध्ये शेतकरी सोयाबीन, भात, खरीप ज्वारी, उडीद, मूग, मका, भुईमूग या पिकाचा विमा एक रुपयात काढू शकतात अशी माहिती देण्यात आली.